प्रेक्षक हो नमस्कार. होळीची धुळवड सुरू असतानाच लोकसभेच्या नगर मतदारसंघातून भाजपा उमेदवार सुजय विखे पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार अखेर ठरलाय. पारनेरचे आमदार निलेश लंके यांना शरद पवार यांच्याकडून आग्रह असताना प्रत्यक्षात मात्र आमदार लंके यांनी प्रस्ताव स्वीकारला नाही. या मतदारसंघातून आता त्यांच्या सौभाग्यवती राणीताई लंके यांची उमेदवारी त्यांनी अंतिम केली आहे. राणीताई लंके यांची उमेदवारी अंतिम करताना नक्की काय समीकरणे असतील आणि पुढे सुजय विखे विरुद्ध राणीताई लंके यांच्यातील ही लढाई कशी असेल याबाबतची माहिती आपण जाणून घेऊयात न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीचे संपादक शिवाजी शिर्के यांच्याकडून. सर, नगर लोकसभा मतदारसंघातून काय आहे आपल्याकडील माहिती?
लोकसभेच्या नगर मतदारसंघाचा सस्पेन्स अखेर संपलाय. भाजपाकडून सुजय विखे पाटील यांना उमेदवारी नसणार आणि ही उमेदवारी बदलणार अशा Batamya खरं तर पेरल्या जात होत्या आणि त्या बातम्यांचं उगमस्थान कुठं होतं हे लपून राहिलेलं नाही. विखे पाटलांची उमेदवारी तीन महिन्यांपूर्वीच अंतिम झाली होती, त्यामुळेच विखे पितापुत्र बिनधास्त होते. दुसरीकडे अजित पवार यांच्यासोबत जाऊन सत्तेचा फायदा उठवणाऱ्या पारनेरचे आमदार निलेश लंके यांचा पुरता फुटबॉल झाल्याचं लपून राहिलं नव्हतं. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेला सोडचिठ्ठी देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लंके दाखल झाले होते आणि त्यांना उमेदवारी देखील देण्यात आली होती. ते विजयी झाले. त्यानंतर ते शरद पवार यांचे मानसपुत्र झाल्यागत वावरत राहिले आणि त्यांनी याच संधीचा फायदा उठवला. मतदारसंघात किती आणि कोणती मोठी कामं झाली आणि आणली गेली याबाबत बोलण्याची आज वेळ नाही. मात्र इतिहासात डोकावून पाहिलं तर निलेश लंके हे कायमच स्वतःला असुरक्षित समजत आले आहेत. मागील विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी म्हणजेच साडेचार पाच वर्षांपूर्वी सुपा जिल्हा परिषद गटात त्यांच्या पत्नी शिवसेनेच्या जिल्हा परिषद सदस्य होत्या. निलेश लंके यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला, विधानसभेची निवडणूक लढवली आणि जिंकली. पुढे जवळपास दीड दोन वर्षांचा कालावधी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी बाकी होता. दस्तूरखुद्द राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांना भेटून त्यावेळी याच निलेश लंके यांनी राष्ट्रवादीचे दिवंगत तालुका अध्यक्ष पोपटराव पवार यांचा मुलगा म्हणजेच पंचायत समितीचा माजी उपसभापती राहिलेले दीपक पवार यांच्यासाठी या सुपा जिल्हा परिषद गटातून शिवसेनेच्या चिन्हावर जिल्हा परिषद निवडून गेलेल्या त्यांच्या पत्नी व आताच्या लोकसभेच्या संभाव्य भावी उमेदवार राणी लंके यांचा राजीनामा देणार आणि दीपक पवार यांना जिल्हा परिषद गटातून म्हणजे सुपा जिल्हा परिषद गटातून निवडून आणणार असा जाहीर शब्द दस्तूरखुद्द याच शरद पवार यांना दिला होता. दीपक पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी निलेश लंके यांच्यासाठी जीवाचं रान केलं. पुढे निलेश लंके विधानसभेला निवडून आले. मात्र जिल्हा परिषदेचा कार्यकाल संपला तरी देखील राणी लंके यांनी आपल्या जिल्हा परिषद सदस्याचा राजीनामा दिला नाही आणि तो त्यांनी द्यावा असं निलेश लंके यांना देखील वाटलं नाही. खरं तर निलेश लंके यांनी ज्यांना ज्यांना असे राजकीय शब्द दिले ते त्यांनी पाळलेतच असं नाही. शिडी म्हणून प्रत्येकाचा कसा आणि कुठे वापर करायचा हे त्यांना लिलया जमत आलं आहे नव्हे, ते त्यात आता चांगलेच माहीर झालेत.
राष्ट्रवादीत मध्यंतरी फूट पडली आणि अजित पवारांनी बंड केलं. या बंडाच्या आदल्या दिवशीपर्यंत शरद पवार यांच्या उजव्या मांडीवर सुप्रिया सुळे आणि डाव्या मांडीवर निलेश लंके असंच काहीसं दिसून येत होतं. मात्र अजित पवारांनी बंड करताच याच निलेश लंके यांनी ताडकन मोठ्या पवारांच्या डाव्या मांडीवरून उडी मारली आणि अजित पवार यांच्या मांडीवर जाऊन बसणं पसंत केलं. मात्र हे करत असताना दोन्ही पवार आपल्यासाठीच देव आहेत असं सांगत सर्वांनाच ते उल्लू बनवत राहिले. मतदारसंघातील कामे मार्गी लावण्यासाठी आपण अजित पवारांसोबत गेले ते सांगत राहिले. प्रत्यक्षात काल परवा अजित पवार यांची साथ सोडताना त्यांनी त्याच अजित पवार यांच्यासोबतच्या बैठकीत नगरमध्ये विखे पाटलांकडून आपल्याला कसा त्रास होतोय याचा पाढा वाचल्याचं दस्तूरखुद्द अजित पवार यांनी सांगितलं. पुण्यात शरद पवार यांच्यासोबत पुस्तक प्रकाशन कार्यक्रम आणि त्यानंतर लपून छपून घेतलेल्या दोन तीन बैठका, त्यानंतर अगदी काल परवा राष्ट्रवादीची नगरमध्ये शरद पवार गटाची बैठक झाली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. या बैठकीला दस्तूरखुद्द निलेश लंके लपून छपून हजेरी लावून गेले. ना ते मीडियासमोर आले ना राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षांनी प्रेस नोट काढली. त्या प्रेस नोटमध्ये देखील निलेश लंके यांचं नाव त्या ठिकाणी आलं नाही, नव्हे ते येऊ न देण्याची काळजी घेतली गेली. याचं कारण विधानसभा सदस्य होता तो जाण्यात आहे. आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल आणि नाहीच राजीनामा दिला तर आमदारकी म्हणजेच विधानसभा सदस्यत्व अपात्र ठरून सहा वर्षांसाठी निवडणुकीस अपात्र ठरवले जाणार, याबाबत अजित पवार यांनी दिलेला इशारा या लपवाछपीच्या मागे असल्याचं उघड झालं आहे. राणी लंके शिवसेनेकडून आधी जिल्हा परिषद निवडून आल्या, त्यानंतर लंके स्वतः राष्ट्रवादीकडून आमदार झाले. खरं तर नैतिकदृष्ट्या आणि लोकप्रियतेचा गाजावाजा करत असलेल्या निलेश लंके यांनी राणी लंके यांचा शिवसेनेचा आणि जिल्हा परिषद सदस्याचा राजीनामा देणं गरजेचं होतं. मात्र प्रत्यक्षात त्यांनी तसं शेवटपर्यंत केलं नाही. सुपा जिल्हा परिषद गटातून पुन्हा आपला सदस्य निवडून येणार नाही याची खात्री त्यांना होती आणि त्यामुळेच त्यांनी आपली झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवली. प्रत्यक्षात राणी लंके यांचा राजीनामा झाला असता तर ही झाकली मूठ म्हणजे सुपा जिल्हा परिषद गटात त्यांचा स्वतःचा जिल्हा परिषद गट जो मानला जातो त्यांच्यात किती विरोधात आहे हे जनतेसमोर आलं असतं आणि हेच त्यांना होऊ द्यायचं नव्हतं. आता लोकसभा म्हणजे दिल्लीला जाण्यास सज्ज झालेल्या निलेश लंके यांनी तीच खेळी खेळली. अजित पवार गटाच्या विरोधात जाऊन हातात तुतारी घेण्याचं धाडस ते करणार नाहीत, ज्यामुळे आमदारकीवर पाणी फेरावं लागेल. याशिवाय सहा वर्षांसाठी अपात्र व्हावं लागेल. त्यामुळेच त्यांनी राणी लंके यांची उमेदवारी अंतिम केली. मात्र नैतिकतेचा विचार केला तर राणी लंके या शरद पवार गटाच्या उमेदवार असणार असतील तर खरंच लोकप्रियतेच्या शिखरावर आपण असल्याचं निलेश लंके व त्यांचे भक्त सांगत असतील तर त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला पाहिजे. मात्र ते तसं करणार नाहीत, कारण नैतिकता म्हणजे काय आणि ती कशाशी खातात यासारखी प्रगल्भता त्यांच्यात नाही. नागपूरमधील काँग्रेस आमदारांनी काल परवा शिवसेना शिंदे गटाची उमेदवारी लोकसभेसाठीची उमेदवारी करताना काँग्रेसच्या सदस्यत्वाचा आणि आमदारकीचा राजीनामा फेकला. तसं धाडस निलेश लंके करू शकत नाही, कारण त्यांना ना लोकसभेत जिंकण्याची शाश्वती आहे आणि विधानसभेबाबत तर न बोललेलं बरं. आता राणी लंके यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्याचं त्यांनी अंतिम केलंय.
मित्रमंडळाच्या नावाखाली अथवा प्रतिष्ठानच्या नावाखाली येत्या एक तारखेपासून मतदारसंघात जनसंवाद यात्रा काढण्याचं त्यांनी नियोजन केलं. खांद्यावर तुतारी घेण्याचं धाडस त्यांच्यात नाही. जाहीर सभेत ते तुतारी घेऊ शकत नाही. राणी लंके यांना निवडून द्या असं ते ज्या क्षणाला बोलतील त्या क्षणाला त्यांची आमदारकी जाणार. म्हणजेच जे करायचं ते आता जाहीरपणे नव्हे तर गुपचूप गाठीभेट करायचं असं मोठं आव्हान लंके यांच्यासमोर असणार आहे. पाहूयात या अनुषंगाने आणखी काय काय होतंय ते.
सर धन्यवाद. प्रेक्षक हो, नगर लोकसभा मतदारसंघातून आता राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सुजय विखे पाटील यांच्या विरोधात राणीताई लंके या उमेदवार अंतिम झाल्या आहेत. समोरचा उमेदवार ठरू द्या असं विखे पाटील बोलत होते. आता उमेदवार ठरला आहे. ही लढत रंगतदार होते की एकतर्फी हे आता लवकरच स्पष्ट होईल. याबाबतचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत देतच राहू. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.